नमस्कार मित्रांनो, माझ्या गोठ्यातील प्रवास हा 4 ते 5 वर्षाखाली सुरू झालेला. जेव्हा लॉकडाऊन लागलं तेव्हा शिक्षण करत असताना म्हणजे MPSCची तयारी करत असताना, स्पर्धा परीक्षा करत असताना लॉकडाऊन लागल्यामुळं घरी बसून राहण्यापेक्षा मग शेताकडं आल्यामुळं जनावरांची आवड निर्माण झाली मनामध्ये. पहिल्यापासूनच एखादी गोष्ट जर करायला सुरुवात केली की त्याच्यामध्येच मन रमायचं, अभ्यास करायला सुरुवात केली की अभ्यासामध्येच मन लागायचं आणि इकडे जनावरांमध्ये आलो की जनावरांमध्ये मन रमायला लागलं. त्याच्यामुळं 1-2 वर्ष लॉकडाऊन लागल्यामुळं याच्यामध्ये एवढी आवड निर्माण झाली की याच्यामध्येच आपल्याला काहीतरी वेगळं करायचं हे विचार निर्माण झाला आणि त्याच्यामुळं बघू शकता गोठ्यावरती टॉप breeding च्या म्हशी किंवा पारड्या तयार झाल्यात. ही जाफरची पारडी आपण बघू शकता, एकदम टॉप ब्रीडची तयार झालेली आहे. कारण आपण केलेले कष्ट कधी वाया जात नाहीत. आपण गोठ्यामध्ये सुरुवातीला गावरान म्हशी होत्या, त्या हळूहळू कमी करायला सुरुवात केली. जेव्हा सुरुवात केली तेव्हा याच्याबद्दल काही नॉलेज नव्हतं. हळूहळू याच्यामध्ये शिकण्याची आवड निर्माण झाली. आपल्याला पहिल्यापासूनच शिक्षणाची आवड असल्यामुळं 4 पुस्तके आपण वाचले, त्याच्यापासून होईल तेवढी माहिती घेतली breeding बद्दल, मॅनेजमेंटबद्दल आणि जनावरांच्या आरोग्याबद्दल आणि याच्यावरती अभ्यास करून वेटरनरीचा कोर्स पण करायला सुरुवात केली. तो वेटरनरीचा कोर्स पण कंप्लीट झाला आहे. गोठ्यावरती जनावर बिमार पडलं तर त्याच्यावरती काय इलाज केला पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, या पूर्ण गोष्टीचा नॉलेज घेतलं आणि गोठ्यावरती breeding ला सुरुवात केली. गीर गाईवरती चांगले सिमेंट टाकायला सुरुवात केली. HF कालवडी घरच्याच गाईवरती सिमेंटच्या चांगल्या कांड्या टाकून गोठा तयार करण्याचा प्रयत्न केला. कारण आपल्याकडे भांडवल जास्त नसल्यामुळं घरच्या घरीच गाई किंवा पारड्या तयार करायला सुरुवात केली. ही घरच्या गोठ्यात तयार झालेली कालवड दिवसाला 10 लिटर प्लस दूध देणारी तयार झालेली. ही गिरची कालवड आपल्या गीर गाईची कालवड तयार झालेली बघू शकता की आईपेक्षा जास्त हाईट तयार झालेली आहे. म्हणजे आता ही गाभण जायला तयार झालेली आहे. हिची आपण आता व्यवस्थितरित्या हिला पशुखाद्य किंवा सगळं मिनरल मिक्सचर वगैरे देऊन हिची तयारी करून हिला गाभण भरवणार. ही breeding ची कालवड आहे, जे की 4000 लिटर प्लसची आहे. ही पण HFची चांगली वंशावळ गोठ्यामध्ये तयार झाली आहे. अशा कालवडी किंवा पारड्या गोठ्यामध्ये तयार केलेल्या आहेत, जेणेकरून गोठा स्वतः आपण सक्षम करू शकतो. घरच्या गोठ्यातील कालवडी सक्षम होऊ शकतात. बघू शकता की ही कालवड या गाईची आहे, जी की ही 14 लिटर दूध देणारी ही गाय आहे. ही एकदम मी सुरुवात केली तेव्हा ही गाय सुरुवातीला खरेदी केली. हिच्यापासून जे काय आहे ते सुरुवात झालेलं आहे. 14 लिटर दूध तिने दिलेलं आहे आणि कालवडीने पहिल्या स्वेताला 12 लिटरच्या जवळ दूध दिलेलं आहे. ही जाफरची पारडी घरच्या गोठ्यावरती तयार केलेली आणि या जे म्हशी आहेत या म्हशी हळूहळू कालांतरानं गावरान म्हशी कमी करून या गोठ्यावरती तयार केलेल्या आहेत.
बघू शकता गाय तब्येतीलाही अशीच आहे, हिला किती पण खाऊ घातलं तरी ही थोडी खराबच असते, परंतु दुधाला खूप चांगली आहे. बघू शकता टॉपच्या म्हशी गोठ्यामध्ये तयार करायला सुरुवात केली आहे. गावरान म्हशी कमी थोड्या करायच्यात. आता ही बघू शकता, ही आपण 2 महिन्याखाली खरेदी केलेली आणि कशी शिंगाची ठेवण बघू शकता, पाठीचा कणा एकदम दुसऱ्या वेताची ही पारडी आहे आणि 10 लिटर दूध प्लस दिलेलं आहे असं आपण ज्याच्याकडून घेतलं त्यांनी सांगितलेलं आहे. आपण 4 ते 5 महिन्याची वेल्यावरती घेतलेली आहे आणि आता पण तिला 8 लिटर दूध चालू आहे.